मना मनात राम, चराचरात राम, आता अयोध्येतही विसावणार राम. न भूतो न भविष्यती. क्षणाचे साक्षीदार व्हा letsup सोबत. सोहळा अयोध्येचा.
मंडळी, सोहळा अयोध्येचा या आमच्या विशेष कार्यक्रमात आजचा आपला विषय आहे एका मौन मातेचा. अयोध्येत मौन मातेच्या नावाने प्रसिद्ध असलेल्या सरस्वती देवी यांच्याबद्दल आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर झारखंडच्या असणाऱ्या सरस्वती देवी यांनी एकतीस वर्षांपूर्वी म्हणजेच जेव्हा एकोणीसशे ब्याण्णवला कारसेवकांकडून बाबरी मस्जिदीचा ढाचा पाडण्यात आला त्यावेळी या सरस्वती देवींनी अशी प्रतिज्ञा केली होती की जोपर्यंत शरयू नदीच्या किनारी प्रभू श्रीरामांचं मंदिर उभं राहत नाही तोपर्यंत त्या मौन व्रत पाळतील. आणि आता तब्बल एकतीस वर्षांनंतर सरस्वती देवींची ही प्रतिज्ञा पूर्ण होणार आहे. तर पंच्याऐंशी वर्षीय सरस्वती देवी या त्यांचं हे मौन व्रत बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये सोडणार आहेत. सरस्वती देवी यांचे नातेवाईक सांगतात की त्या नेहमीच अयोध्येत येत असतात. नृपगोपाल दास यांच्याकडून त्यांना रामाच्या भक्तीची प्रेरणा मिळाली आहे. तर त्यांच्या या मौन व्रतामुळे सरस्वती देवी या अयोध्येमध्ये मौन मातेच्या नावाने प्रसिद्ध आहेत. मौन व्रत पाळत असल्याने त्या एकतर हातवारे करून बोलतात किंवा जर एखादी अवघड गोष्ट बोलायची असेल तर त्या लिहून सांगतात. एकोणीसशे ब्याण्णव ते राम जन्मभूमी मंदिराचं भूमिपूजन होईपर्यंत सरस्वती देवी या दुपारी फक्त एक तासच बोलत होत्या. मात्र जेव्हा या मंदिराचं भूमिपूजन पार पडलं त्यानंतर त्यांनी मात्र पूर्णपणे मौन व्रत धारण केलं असल्याचं त्यांच्या कुटुंबियांकडून सांगितलं जातंय. सरस्वती देवी या दिवसाचे सहा ते सात तास रामभक्ती करण्यात घालवतात. याशिवाय दोन हजार एक मध्ये त्यांनी चित्रकूट या ठिकाणी सात महिन्यांची तपश्चर्या सुद्धा केलेली आहे आणि त्या दिवसभर रामाच्या भक्तीतच तल्लीन असतात. त्यामुळे बावीस जानेवारीला होणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या मंदिराचा उद्घाटन सोहळा सरस्वती देवी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण त्या दिवशी सरस्वती देवी या त्यांचं एकतीस वर्षांपासूनचं असलेलं मौन व्रत सोडणार आहेत. तर या सोहळ्यासाठी सरस्वती देवींना निमंत्रण मिळालं असून आठ जानेवारीलाच त्या धनबादवरून अयोध्येला रवाना झाल्यात. तर मंडळी, राम मंदिर उद्घाटन सोहळ्याच्या अशाच प्रकारच्या अनेक अपडेट्स जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.